मनमाडला कृमको खताच्या 10-26-26 व 20-20-13च्या प्रथम रँकचे मनमाड रँक पॉईंट येथे आगमन झाले. कृमको म्हणजेच कृषक भारती को ॲप लिमिटेड ही राष्ट्रीय स्तरावरील सहकारी संस्था असून शेतकऱ्याच्या सेवेमध्ये विविध खतांचा पुरवठा करत असते. या खताचा पुरवठा नाशिक जिल्ह्यामध्ये वाढविण्यासाठी, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त खत पुरविण्यासाठी कंपनीने मनमाडला नवीन रेल्वे रॅक पॉईंट सुरू केला आहे. कंपनीने या मालाला 2700 मेट्रिक टनाचा पुरवठा केला. यावेळी कंपनीचे राज्य विपणन व्यवस्थापक विपिन चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी महाराष्ट्र कृषी उद्योग महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक श्री बिडवे, सटाणा दक्षिण सोसायटीचे व्यवस्थापक प्रदीप सोनवणे, लक्ष्मण संघ व्यवस्थापक राजेंद्र देशमुख तसेच सचिन गीते निफाड, दीपक मालपुरे मालेगाव व कृमकोचे विक्रेते, त्याचबरोबर कृमको कंपनीचे जळगाव जिल्हा व्यवस्थापक रवी खुपसे, धुळे जिल्हा व्यवस्थापक उमेश म्हस्के उपस्थित होते. सदर रँकची हाताळणी वाहतूक ठेकेदार नवीन पी शिंगी यांनी केली व आभार जिल्हा व्यवस्थापक राहुल पाठक यांनी केले.